कळसुली ते शिरवल जोड रस्त्याचे भूमिपूजन खासदार विनायक राऊत यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी सेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय बाळा भिसे, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करण्यात आलेला आहे. कणकवली तालुका प्रमुख आदरणीय सचिन सावंत यांचे आहे. आदरणीय वैभवजी नाईक.
कळसुली ते शिरवल जोड रस्त्याचे भूमिपूजन खासदार विनायक राऊत यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी आमदार वैभव नाईक उपस्थित होते. मागील अनेक वर्ष हा रस्त्याचा प्रश्न प्रलंबित होता. मात्र या रस्त्याच्या भूमिपूजनाने कळसुली ते शिरवल येथील नागरिकांमध्ये उत्साह दिसून येत आहे.
ग्रामीण भागातील रस्ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामधील जवळजवळ साडेचार लाख किलोमीटर रस्ते खराब झाले होते आणि त्यामधले ग्रामीण भागातील आपल्या जिल्ह्यातील जवळजवळ सहा हजार किलोमीटरचे रस्ते हे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील रस्ते हे या रस्त्यावर कधीच निधी खर्च पडला नव्हता किंवा अत्यंत कमी पैसे येत होते. आणि यातच शिवसेना भाजपचं सरकार महाराष्ट्र राज्यावर आल्यानंतर या रस्त्यासाठी वेगळा निधी, वेगळी तरतूद करण्यासाठी आणि या तरतुदीतनं हे रस्ते ग्रामीण भागातील रस्ते जर चांगले झाले तर विकासाचे चांगले दालनं उघडतील.
सर्वांनी अत्यंत श्रमदानातून हा रस्ता काही वर्षापूर्वी बनवला होता. मी खासदार झाल्यानंतर आमचे सुशांत आहे, चंदू आहे, प्रवीण हे सर्वच कार्यकर्ते ज्या ज्या वेळेला भेटायचे त्या त्या वेळेला हे या रस्त्याच्या बद्दल सांगायचे आणि अत्यंत महत्वाचा रस्ता आज या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून, आम्ही नाममात्रच आहोत, या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून खऱ्या अर्थाने हा रस्ता होतोय आणि जवळजवळ सव्वा तीन कोटी रुपये जवळजवळ आपण खर्च करून हा रस्ता चांगल्या पद्धतीने बनवायचा प्रयत्न करणार आहोत.
यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक तसेच सेना पदाधिकारी उपस्थित होते. कोकण लाईव्हसाठी दिगंबर पुजारे, कणकवली.